येते का ते जीन्सच्या पॅन्ट ते आण ना.
ए, कुठला? नमस्कार मंडळी, शुभ सकाळ.
नमस्कार,
बघा चालू आहे ते इकडे सगळ्यांची चहा पाणी चालू आहे. सगळे चहा पिणार, पण मला चहा नाही दिली कोणी.
या चहा घ्यायला. आज पहा आम्ही कोणा गिलासात चहा पितो.
हा. हम्म. एकदम बारीक का बघ.
या गिलासावर चालले चहा पेना.
नाही बाई, यो छोटा का बाई मंडळी कागदाचा, त्याच्यात पेन चालली. इकडे बिस्किट पण आहेत. इकडे सगळ्यांची चहा चालली, पण मला कोणी चहाच नाही दिली.
ते आताच उठून आलाय. आमची चहा चहा बनलीवर उठून आला आणि त्याला म्हणलं पण चहा घे बाळा, तर म्हणे मला नाही घ्यायची चहा.
हम्म.
सगळे काम तसेच पडेल आहेत, भांडे.
हम्म.
आताच उठलो. आज वाजलेच बी किती, साडेआठ झालेत वाटते.
उशीर झाला आज उठायला. हो.
साडेआठ झालेत. रात्री लाईव्हला बसला होता, ये महिले दाढ दुखत होती,
हम्म.
त्याच्यामुळे उशीरच झाला उठायला. त्याच्यामुळे चालली आता एवढी लेट चहा. अजून काम तर सगळे तसेच पडेल आहे. हे पाय कसं आरबाळ्यावान बिस्किट खायला लागलंय. चला या तुम्ही पण चहा घ्यायला.
तुला एकदम काकूने सांगितलंय की तरी लवंग धरायची.
लवंग
हा, दाताखाली लवंग धरायची, मग नाही दुखत.
का दाढ मध्ये दुखत नाही ताई कधी, पण काय माहिती रात्री एकदम अचानकच
ते सांगावं लागलाय.
सुरुवात झाली.
पण रात्रीच लवंग धरायची म्हणे, नाही तर तुरटी, लवंग तुरटी जरा तर त्यांनी बरं राहतंय मग.
तुरटी का तसंच करावं लागणार. आता काय माहिती हरभऱ्याची भाजी खाल्ली होती, काय झालं काय माहिती,
हम्म. हरभरा हरभरा भाजी दुखते का?
कशानं दुखली आणि काय दुखली, अचानकच दुखली.
हम्म.
खडा आलता काही परवा दिवशी दाताखाली.
पाहावं लागेल मग. काय करायचं, तुरटी आणायची का लवंग तर आहेच घरी, तुरटी आणावं लागेल मग आपल्याला.
किती गोड केली चहा?
लवंग आहे
हम्म.
तर पूर्ण दुखू लागलो. कान पण ठणकतो, दाता ब दाढी बरोबर कान पण ठणकतोय.
अरे एक कोण्या टायमाला चहा पितात मंडळी, याला नुसती चहा पाहिजे, गोड चहा पितात, चहा दुखत इथे.
नाही मी नाही पेत चहा. चहा फक्त त्याला एकट्यालाच लागत.
आणि हे काय प्यायलीस?
मी एक सकाळी पिते, संध्याकाळी पिते, दोन टाइम चहा असते.
हा, पण कधी चहा इथं लय गोड होती, गोड न दुखत असते दात इथं, त्याने होतं इथे. पण आपलं कोण ऐकणार आहे इथं.
अहो परवा दिवशी तो हे नाही खाल्लं का काय ते खाल्लं, खडा आला तर दाता.
तर पा मंडळी इकडे चालू आहे आता मम्मीचा स्वयंपाक. हे मुगाचं वरण वाढतात, चहा पाणी झाली तर लागली डायरेक्ट स्वयंपाकाला. आणि आज आपल्या घरी चपात्या पहा मंडळी किती बनणार आहेत. या पहा, हे दोन आणि हे दोन, चौघा जणायला चौघा जणाला एक एक चपाती बनणार आहे मम्मी आज.
काय करू, दळण करते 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 लक्षामध्ये होतं, दळण करायचं करायचं ध्यानात होतं पण विसरून गेले, दळणच नाही केलं.
हम्म विसरून गेली.
मग आज आता चार चपात्या खायच्या. आता भात टाकते थोडा, मुगाचं वरण केलंय, आता थोडं भात टाक.
हम्म चार चपात्या भात आणि मुगाचं वरण मस्त. तर बघत राहा मंडळी शेवटपर्यंत ब्लॉग. बघू कसा बेत बनतोय आज मम्मी दादा.
मस्त लसणाची फोडणी देऊन भात बनव.
हा योग्याचं टाकलंय तेल, इकडं आपला लसूण.
लसणाची फोडणी द्यायची मस्त भात.
हा लसणाची फोडणी मस्त भाताला मस्त.
चला आज लय मोठं काम पडलंय, आज आवरलंच नाही काही, जायचंय आता पाणी मारायला.
हम्म
तू अधुरा अधुरच करून आलास.
<laughs> मस्त मोकळा भात बनवा.
हा एकाला पाहिजे चिकन आणि एकाला पाहिजे मोकळा, कुठून करायचा?
चिकल पवायला पाहिजे एकदम चिकल, मोकळाच कर. चिकन भात काही खात असते काय? बघा मंडळी घेतले तांदूळ. तर चला मम्मीचं इकडं भाऊ द्या स्वयंपाक, तर मी घेतो आवरून बघा. तर बघा मंडळी माझं आवरून शिवरून सगळं तयार आहे. आता मला जेवण करायचं आहे पा, पण म्हटलं येऊ द्या मम्मी पप्पाला. मम्मी पप्पा आले की सगळे संगत जेवण करू, त्याच्यामुळं मी थांबलेलो आहे. तर बघा आता असा नवीन लुक म्हणजे कसा वाटतोय सांगा मंडळी. पांढरा शर्ट वगैरे घालून तयार आहे मी, बाहेर मला बाहेर जायचं आहे आज, त्याच्यामुळे नक्की सांगा कसा वाटतोय लुक. तर आता येतील मम्मी पप्पा, किती दहा वाजलेत बघा. आता पाणी वगैरे होईना त्यांचं, झालं की मग आपल्याला जेवणच करायचे आहे. तर बघतोय तर बघतोय त्यांची मम्मी पप्पाला यायची वाट. युवा तर जेवण गेला बघा त्याच्या साईडवरती. आता हे मम्मी पप्पा नेतात थोड्या वेळानं. बघा मंडळी इकडे आलेत मम्मी पप्पा आले दोघं जण बसले बघा पप्पा जेवायला. देऊ राहिली मम्मी ताटं वाढून. युवा तर जेवण गेला. आता हे आपलं मुगाचं वरण, तिकडं भात आणि हे पुऱ्या. ह्या बघा या पुऱ्या केल्यात मम्मीनं. मला वाटलं चपात लागते का त्या चार उंट्याच्या, पण तिनं पुऱ्या टाकल्या. त्या चपात्याला लाटायला पण पीठ नव्हतं, त्याच्यामुळं पुऱ्या तळल्यात मम्मीनं. तर मंडळी आता आम्ही जेवण, या तुम्ही पण जेवायला.
चला मंडळी आले आता पाणी मारून सनी, या जेवायला. असा बेत आहे आजचा, या तुम्ही पण. चला.
हम्म तर बघा मंडळी मी आज गेलतो बघा गावाला. तर मी पण गाव नेमकंच आलोय घरी. आणि इकडे मम्मी पण वरून पाणी मारून बाप केला मग मोबाईल आपटला बा मंडळी. हो आता त्याला काय झालंय काहीतरी कुठून तर काही दिसाय ना, कवर घाल्यावर कळन बघा. मग मम्मी <laughs> मम्मी पण आली वरून नेमकंच पाणी मारून आहे ना का नाही.
हा जेवण घेऊन केले, जेवण करताना काय हिड्याव घेतला नाही दुपारचे, आणि जेवण केले आणि गेले वर पाणी गिनी मारला. आपलं भाजी वाळली पा, आता वाळली नाही भाजी, आज ओलीच आहे भाजी, दाखव.
हा भाजी दाखवली हे बा, ही भाजी.
भाजी काय वाळली नाही अजून, बरोबर वाळली नाही एवढी, पण आभाळ आलंय.
हम्म
काय सांगा म्हणा, रातचे जर पाऊस आला गेला तर त्यासाठी भाजी ट- टोपलं मी अशी घेऊन आले. आता आता इथं ठेवून देऊ आपण वर पत्र्यावर ठेवता येईल.
हम्म
आले मी आता घरी.
हम्म आणि पहा मंडळी, ह्यो मोबाईल मस्त घर म्हणून ठेवला होता, मग कशाला बाहेर घेऊन आलो काय मी त्याला बाहेर घेऊन आणलं. मग आपल्या मांडीवर ठेवला तर सटाकला. पहा इथं याच्यावरती बसलो होतो मी आणि वरून मोबाईल सटाकला. तर हे पहा दिसतंय का बारीक डेंट? हे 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 नाही दिसत दिसत का याच्यात एकदम बारीक डेंट आहे इथं माझ्या पोटाशी.
चल याला वर किती बनलाय मग ते घ्यायचंय का त्याच्यामध्ये, का त्याचा दुसरा बनवू माळव्याचा?
हाव ना. हे पहा मंडळी, इथं पण एक डेंट पडलेलं याला, इथं पण डेंट पडलेत आणि इथं डेंट पडले.
हा, बस झालं, राहू दे.
आवा पण फुटला ना,
मी स्वतः असं मग मोठे ठेवायचंय, मग पडणार नाही तर काय काय मांडी घालता येते का? ते जीनच्या पॅन्टीन ते आण पळडा पळडा बोंबलायचंय, हातानं पाडायचं आणि मग बोंबलायचंय, काय फायदा आहे ते?
फुटला.
हा.
नवा दे घेऊन
आता आता नऊच्या नऊ चापटा भेटत्या, आता मोबाईल नाही भेटत.
तिथे घेऊन नवा म्हणलोय, नवा. नऊ कशाला, नऊ कशाला?
हा नवाच मग.
अच्छा जाऊ दे, नाही लागत तुमचा मोबाईल मला, आहे माझ्याकडे मोबाईल, नाही मागत तुम्हाला. तर चला म्हटलं आता नेमकंच घरी आलं बघा, हातपाय धुतो, कपडे वगैरे बदलतो. आतले मान दुखू राहिले मम्मा गाडी चालून.